ती निष्ठा आहे आणि काही कारणं आहेत म्हणून काम गमवावं लागलंय, असं काही झालंय का?
होतं बऱ्याच वेळा की आपण आता मी सासवडला राहिलो आहे, सासवड माझं शिक्षण किंवा काम पुण्यात मुंबईत गेले, मी आता दिल्लीलाही काम चालू आहे. तर शहर आणि ग्रामीण दोन्ही भागाचा मला अ, पूर्णपणे त्याचा अभ्यास आहे आणि मी ते जगतोय. तर हे करताना मला स्क्रिप्टबद्दल खूप प्रेम असतं किंवा ते मी जगत असतो. मग त्याच्याविषयी माझ्या काही कल्पना असतात किंवा कधी-कधी काय होतं की स्क्रिप्टमध्ये एखाद्या गोष्टी अ, खटकतात किंवा एखादे मुद्दे खटकतात किंवा सिक्वेन्स मागे पुढे झालेला असतो. आपण बऱ्याच वेळा म्हणतो दिग्दर्शक किंवा त्या टेक्निकल टीमला की दादा मला जरा असं वाटतं बरं का, हा सीन असं असा वाटतोय. मग बऱ्याच वेळा तिथं इगो कधी-कधी होतो की नाही मी लेखक आहे, मी दिग्दर्शक आहे. मग ते कला दिग्दर्शकचं काय काम आहे, सेट लावा. म्हणजे कधी-कधी आपल्या मराठीमध्ये ना म्हणजे इन्व्हॉल्वमेंट किंवा जे असंघटित जे मगाशी तुम्ही म्हणाला, हेच हाच प्रकार आहे.
हां, हां.
संघटन म्हणजे काय, एकत्र करणे म्हणजे काय, प्रत्येक म्हणजे स्पॉट दादापासून प्रोड्युसर डिरेक्टरपासून सगळ्यांना ती गोष्ट माहिती पाहिजे. ते फक्त पैशासाठी काम न करता त्या विषयासाठी एक आत्मीयतेने काम केलं पाहिजे. जुन्या काळात ती लोकं तशी स्टुडिओमध्ये काम करत होते, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष करायची. आता कसं असतं, आज इथे शूटिंग आहे, चार दिवसांनी तिकडे जायचे, म्हणजे ते फक्त करायचं म्हणून काम चालू आहे. तेव्हा संघटन दिसतं आणि त्याच्यामध्ये मग आपण असं काही बोललो, स्क्रिप्टबद्दल बोललो, लोकेशनबद्दल, हे लोकेशन मला काही आवडलं नाही आहे. एकदा असं झालं की आम्ही एक लावणीचा मोठा सेटअप लावत होतो. दिग्दर्शक आमचे सिनियर आहेत, जुने होते. त्यांना मी बोललो की सर, मग कॅमेरामॅनला बोललो की सर आपण तुम्ही असा काही शॉट घेणार आहे की इकडे मी असा सेट लावतो, इकडे जिमी शॉट चांगला दिसेल, छान त्याचं ओपनिंग होईल, ती मुलगी छान डान्स करेल. मग दिग्दर्शक म्हणाले तुझं काम आहे सेट लावणं, तू फक्त सेट लाव, तुझं काम शॉट कसं गेलेलं नाहीये. मग मी त्या कॅमेरामॅनकडे बघून हसलो की मग त्यांना मला कळलं की काय बोलायचं. मग नंतर म्हणले हे असंच आहे संदीप, मला पण ह्यातून सगळ्यातून जावं लागतं. म्हणजे दिग्दर्शकाचं म्हणणं आहे, ते नृत्य दिग्दर्शक ठरवेल ना, पण सेट रेखी करताना म्हणजे जेव्हा काय होतं की कला दिग्दर्शकाला फक्त सेट डिझायनिंगचं नॉलेज म्हणजे असून चालत नाही, त्याला दिग्दर्शनचा पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिजे, कॅमेरामन लाइटिंग कसं करणार आहेत, ते व्हिज्युअल कसं दिसेल, त्याला कलर पॅलेट माहिती पाहिजे, किंवा तुमचं कॉस्ट्युम मेकअप कसं दिसेल, म्हणजे हे जे कलर संगती आहे पूर्णपणे, तर ते असेल माहिती तर तो काम करेल.
हां. बरोबर आहे.
ही इन्व्हॉल्वमेंट प्रत्येक टेक्निशियन, कलाकार किंवा निर्माता, दिग्दर्शक यांच्यामध्ये आली तर ते मला वाटतं आपलं ही इंडस्ट्री आपली संघटित होईल, काम करेल किंवा मलाही ते काम करायला आवडेल. पण बऱ्याच वेळा स्पष्ट स्वभाव असतो, बऱ्याच वेळा म्हणतात की इनामके स्पष्ट स्वभावाचा आहे किंवा आता खूप मोठा झालाय, सिनियर झालाय, डायरेक्ट बोलतो किंवा असं होतो, मग ते असे सिनेमे बऱ्याच वेळा जातात. पण मला काही त्याचा फरक पडत नाही, कारण कसं होतं की खूप सिनेमे करण्यापेक्षा मी म्हणजे हल्ली मी सिलेक्टेड सिनेमे करेल की जी माणसं चांगली आहेत, ज्याचं बजेट उत्तम आहे आणि कामा कामासाठी त्या कलेसाठी काम करतात.